सरकारनं जैन समाजाच्या चेस्ट फिजिशियन डॉक्टर्सकडून त्यांच्या समाजाच्या मुलींची समजूत काढणं गरजेचं, अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया. मंत्री प्रताप सरनाईकांच्या म्हणण्याप्रमाणे सर्वांना निधी मिळाला, मग एका आमदाराला महत्त्व कशाला देता? यंदा सर्वाधिक बावीस हजार कोटींच्या निधीचं वितरण, संजय गायकवाडांच्या दाव्यावर अजित पवारांचं उत्तर. गोगावलेंना ध्वजारोहण दिलं नाही तर पालकमंत्रीपद कुठून देणार? शिंदेंच्या पक्षानं रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद विसरावं, आमदार दानवेंची टीका. सरकारकडे विकासासाठी निधी नाही हे सत्य नाही, अर्थव्यवस्थेवर ताण येणं साहजिकच आहे, गायकवाडांच्या निधीवरील वक्तव्यावरून जयकुमार गोरेंची प्रतिक्रिया. पर्यावरणाचं प्रेम यांच्याकडून शिकायचं का? पीओपी मूर्ती संदर्भातील अनिल काकोडकरांच्या समितीवर उद्धव ठाकरे यांची टीका, तर आरे जंगल कापणाऱ्यांच्या सूचना का ऐकायच्या असं म्हणत सरकारवरही निशाणा. आमदारांना दहा महिन्यांपासून निधी नाही, राज्य सरकार आर्थिक संकटात, सत्ताधारी आमदार संजय गायकवाडांची तक्रार, तर आमच्या सर्व आमदारांना निधी दिला जातो, मंत्री सरनाईक यांनी दावा फेटाळला. आज मुख्यमंत्र्यांची राज्यातील गणेशोत्सवासंदर्भात महत्त्वाची बैठक, राज्यातील सर्व जिल्हा आणि शहरांचे पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्त बैठकीला उपस्थित राहणार. चोरून आणलेली सत्ता गणेश मंडळांना न्याय देऊ शकत नाही, उद्धव ठाकरेंची राज्य सरकारवर टीका. गणेश मंडळानं दरवर्षी आपल्या दाराशी यावं हा सरकारचा हेतू, उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया. मुंबई गोवा महामार्गावर जेवढे खड्डे तेवढा सरकारकडून दंड घ्या, गणेश मंडपांसाठी खणलेल्या खड्ड्यांसाठी आम्ही एक रुपया दंड भरणार नाही, उद्धव ठाकरेंचा महायुतीला आव्हान. ध्वजारोहण केल्यानं पालकमंत्री ठरत नाही, रायगडचा पालकमंत्री मी व्हावं असं वरिष्ठांचं म्हणणं, मंत्री भरत गोगावले ठाम, तर पालकमंत्री पदाबाबत निर्णय मुख्यमंत्र्यांचा, अजित पवारांकडून स्पष्ट.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.